मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिल्या पूर्ण अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी पहिली आनंदवार्ता येऊन धडकली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या बजेटचे वाचन करत आहेत. त्यात किसान क्रेडिट कार्डाविषयी मोठी अपडेट समोर आली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिल्या पूर्ण अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी पहिली आनंदवार्ता येऊन धडकली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या बजेटचं वाचन करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिल्या पूर्ण अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी पहिली आनंदवार्ता येऊन धडकली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या बजेटचं वाचन करत आहेत. त्यात किसान क्रेडिट कार्डविषयी मोठी अपडेट समोर आली. शेतकऱ्यांना आता कृषीपूरक साहित्य खरेदीसाठी मोठी रक्कम मिळणार आहे. बजेट दोन हजार पंचवीसमध्ये खास करून गरीब, तरुण, शेतकरी आणि महिलांच्या विकासावर भर देण्याचे संकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले. त्यानुसार विविध योजना या घटकांच्या अवतीभोवती असतील. जुन्या योजनांची मर्यादा वाढवण्याचं धोरण स्वीकारण्यात आलं आहे. तर महिलांची अनेक स्टार्टअप्स आणि लघु मध्यम उद्योगातील सक्रियता वाढवण्यासाठी या बजेट भाषणात घोषणांचा पाऊस पडत आहे. एकामागून एक घोषणा होत आहेत. केंद्र सरकारनं किसान क्रेडिट कार्डची मर्यादा तीन लाखाहून आता पाच लाख रुपये करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. तर पंतप्रधान धनधान्य योजनेची पण घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे. तर कृषी क्षेत्रात आता आत्मनिर्भर भारताचा नारा देण्यात आला आहे. त्यानुसार तेलबिया आणि डाळी उत्पादनात आत्मनिर्भर भारताचा नारा देण्यात आलेला आहे. किसान क्रेडिट कार्ड योजना जवळपास सव्वीस वर्षापूर्वी सुरू झाली होती आणि या योजनेचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये श्रीगणेशा करण्यात आला होता. या योजनेत शेतकऱ्यांना शेतीसंबंधित कामासाठी नऊ टक्के व्याजदरानं अल्प कालावधीचं कर्ज उपलब्ध करून देण्यात येतं. सरकार कर्जावरील व्याजात दोन टक्के सवलत देते. जर शेतकरी वेळेत कर्जाची परतफेड करतील त्यांना प्रोत्साहन म्हणून तीन टक्के सवलत देण्यात येते. म्हणजे मुदतीत कर्जाची परतफेड करणाऱ्यांना हे कर्ज वार्षिक केवळ चार टक्के व्याजदरानं देण्यात येतं.